कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. क्रिओवर्ल्ड स्पर्धेची बातच न्यारी. आदर्श इन्स्टिट्यूट येथे स्पर्धा उत्साहात संपन्न. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचालित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita येथे क्रिओवर्ल्ड या राज्यस्तरीय टेक्निकल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकमधील सह्याद्री फार्म्स प्रोड्युसर कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कौशल्याचा विकास करण्यासाठी व नवीन तंत्रज्ञान शिकण्यास प्रोत्साहन मिळावे म्हणून क्रिओवर्ल्ड या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी श्री विलास शिंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी मुलांना फक्त नोकरीवरच अवलंबून न राहता आपण शेती क्षेत्रात पण व्यवसायाच्या संधी कशा निर्माण करू शकतो याबद्दल माहिती सांगितली. शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे असे आवर्जून सांगितले. तसेच संस्थेचे अध्यक्ष आदरणीय वैभवदादा पाटील यांनीही विद्यार्थ्यांसोबत हितगुज साधले. सह्याद्रीसारखी संस्था या भागात आम्हीही उभारून शेतकऱ्यांना योग्य भाव व बाजारपेठ उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करू, यासाठी शिंदे साहेब आपण मदत करावी. निश्चितच बेरोजगारीही कमी होईल आणि शेतकऱ्यांची आर्थिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होईल असे मत व्यक्त केले. या स्पर्धेचे आयोजन प्राध्यापक नीलम थोरात व प्राध्यापक वृषाली पाटील यांनी केले होते. या स्पर्धेच्या अंतर्गत विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञान, रोबोटिक्स, कोडिंग अँड प्रोग्रामिंग आणि इतर तांत्रिक क्षेत्रातील कौशल्यांची चाचणी घेतली. यामध्ये राज्यभरातून विविध महाविद्यालयातील सातशे विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व विभागातील कॉर्डिनेटरने उत्तम पद्धतीने स्पर्धा पार पाडली.
या कार्यक्रमासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य doctor P S Patil, registrar A D Chavan, coordinators उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डी के जाधव यांनी केले. प्राध्यापक आर बी पाटील यांनी आभार मानले. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.